City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पत्रकार परिषदेमध्ये पोलीस निरीक्षक संदेश केंजळे काय म्हणाले? शिरूरचे पोलीस निरीक्षक म्हणून संदेश केंजळे यांची नियुक्ती झाली आहे. यापूर्वीचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांची पुणे येथे मुख्यालयात बदली झाल्याने त्यांच्या जागी संदेश केंजळे यांची शिरूर येथे नियुक्ती झाली आहे. संदेश केंजळे हे सन दोन हजार पाच मध्ये पोलीस दलात दाखल झाले आहेत. त्यांनी यापूर्वी मुंबई, विक्रोळी, सिंधुदुर्ग येथे काम केले आहे. पुणे शहरात त्यांनी सात वर्ष काम पाहिले आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना केल्या जाणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम वाघचौरे यांनी. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.
त्याच्यामध्ये आपण जे स सर्व शहराचे आणि इतर भागातले, ग्रामीण भागातले जे प्रश्न मांडलेत त्याच्यावर अभ्यास करून नक्कीच त्याच्यावर अंमल करण्यात येईल आणि दिलेल्या सूचनाचं पालन करण्यात येईल.
अ, साहेब, मध्यंतरी बऱ्याच प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, शाळा कॉलेजच्या परिसरामध्ये अ, हे जी टोकागरी वाढली होती आणि बरेच तुमच्या समोर आता अ, प्रश्न मांडलेले, तर त्या संदर्भामध्ये आपण काय ॲक्शन होणार आहे?
आणि आजपासूनच कामाला सुरुवात केलेली आहे. आपलं जे पथक आहे ते पाठवलेलं आहे. सोबत बीट मार्शल आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी पेट्रोलिंग करून शहरामध्ये बस स्टँडला आणि शाळा कॉलेज या ठिकाणी ती भेट देण्यासाठी सांगितलेलं आहे. आपल्याला प्रत्यक्ष पोलिसिंग दिसेल रोडवरती भविष्यामध्ये. आजपासून किंवा आल्यापासूनच सुरुवात केलेली आहे. मी स्वतः फील्डवर उतरून त्याच्यामध्ये सहभागी आहे.
शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्द मोठी आहे, मांडवगण अ, आणि अ, प- टाकळ्याची पोलीस चौकी, त्या ठिकाणी तक्रारी दाखल म्हणजे घेत नाहीत, त्यांना इथं यावं लागतं तर
नाही, त्या त्या संबंधित चौकीला जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत की ज्या काही तक्रारी असतील तर त्या ठिकाणी घ्यायच्या आणि जर तेवढी मोठी सिरियस किंवा संवेदनशील असेल तर मग ते या ठिकाणी, बाकी जर नॉर्मल तक्रारी आहेत त्या सर्व चौकीलाच घेण्यात येतील.
नाही, बऱ्याचदा चौकी बंद असते बऱ्याचदा.
नाही, आता शंभर टक्के तुम्हाला उपस्थिती दिसेल. आता अधिकारी वाढवून, नवीन अधिकारी दिलेले आहेत, कर्मचारी संख्या पण वाढवून दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला नेहमी, आता मी रात्री गेलो त्या दिवशी पेट्रोलिंग दरम्यान तरी पण त्या ठिकाणी अंमलदार उपस्थित होते रात्री.
हं, हं. हं.
सर्व सर्वसामान्य जनतेला जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेला साहेब तुम्ही खरं उतरणार आहे का इथून पुढच्या काळामध्ये?
या आपण पाहालच, माझ्या का कामाने मी जास्त बोलणार नाही. मी जे काय प्रत्यक्ष फील्डवरती काम करून दाखवेन आपल्याला त्याच्यावरनं लक्ष.
शिरूर शहरातील पार्किंग व्यवस्था सुरळीत करण्यासाठी आपल्या काय योजना आहेत?
नगरपालिके नगरपालिकेशी विचार विनिमय करून समविषम पार्किंग करण्याचा विचार आहे आणि तो दिवाळीपूर्वी अंमलात आणण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
काही ठिकाणी सी सी कॅमेरे बंद आहेत आणि सतरा कमान पुला पुलाजवळ सुद्धा सी सी कॅमेरा पाहिजे.
हां, त्यासाठी नगरपालिका आणि ग्रामपंचायत यांच्याशी संवाद साधून त्यांच्या प्रयत्नामधून किंवा त्यांच्या मदतीने आणि आमच्या प्रयत्नातून ज्या जेवढं लवकर लावता येतील सी सी टी व्ही कॅमेरे तेवढं लावण्याचा प्रयत्न केला जाईल.
आता काही ग्रामपंचायतच्या ठिकाणी सी सी टी व्ही आहे, पण ते बंद अवस्थेमध्ये, त्यांना वारंवार सूचना करूनसुद्धा ते दुरुस्ती करत नाही ते सी सी टी व्हीची.
नाही, टेक्निकल काय इश्यू आहे त्यांना विचारून काय मार्ग काढता येईल ते काढून चालू करेल.
ते सांगतात पैशाची अडचणी, आमच्याकडे पैसे नाही.
नाही, त्याला पैसे लागत नाही, बसवायला पैसे लागतात. बाकी मेंटेनन्सचा जो विषय असतो तो ज्यांनी बसवला असतो त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असतं की हां हां
आता आमच्या इथं जांबूत ग्रामपंचायत आहे, लाखो रुपयाचे सी सी टी व्ही बसवले, त्यांना दुरुस्ती करायला सांगितली तरी ते करत नाही. ते सांगतात आमच्याकडे पैसे नाही.
नाही, नक्की विषय काय ते समजून घेतो. म्हणजे त्याला सी सी टी व्हीला काय झालं का, डी व्ही आर खराब झाला आहे का कॅमेरे खराब झाले, नक्की तो विषय समजून
ग्रामपंचायतीला एक सी सी टी व्ही बसवणं कंप बंधनकारक करता येईल का?
ते आता मीच त्यांना जबरदस्ती नाही करू शकत की बाबा तुम्ही बसवाच.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विनंती करू, विनंती
सुरक्षेच्या दृष्टीने आपण सर्वांना सर्व सर्व विनंती सर्व नगरपा आपली नगरपालिका म्हणा, ग्रामपंचायत आणि स्वयंसेवी संस्था किंवा जी मंडळं वगैरे आहेत ते सर्वांना माझ्यातर्फे आवाहन राहील की आपण जास्तीत जास्त सी सी टी व्ही आपल्या गावामध्ये आणि शहरामध्ये बसवावे, जेणेकरून
आव्हान.
गुन्ह्याचा तपास.
सुरक्षितता राहील आणि भविष्यात काय घडलं तर त्याला तपास करण्यासाठी आम्हाला मदत होईल.
सर, शिरूरमध्ये बऱ्याच मोटारींवरती ब्लॅक फिल्मिंग आहे पन्नास टनच्या पेक्षा आणि नंबर पण नसतात तो आणि
ग्राम सुरक्षा यंत्रणेबाबत.
त्या त्यांच्यावर आता कारवाई सुरू सुरू करण्यात येईल की ज्या विदाऊट नंबर प्लेट आहे आणि एकदम डार्क फिल्म आहे, ज्या नियमानुसार आहे ते चालतील, पण एकदमच डार्क आहे आणि नंबर प्लेट नाही त्यांच्यावर कारवाई सुरू करण्यात आली आहे.
बरेच अवैध काही बोगस गाड्यांमध्ये तर प्रेस, महाराष्ट्र शासन, भारत सरकार असे पण बोर्ड आहेत.
आमदार, खासदार असं पण आहे.
ते खात्री केली जाईल की काय आहे काय विषय तो, आणि जर तसं आढळून आलं तर ते संबंधित कारवाई केली जाईल.
सर
आपल्या आपल्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अवैध धंद्यावर चपराक बसवण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात?
ह्याच्यापूर्वी बंद होते आणि भविष्यातही बंद राहील.
नाही सर, असं नाही. यापूर्वी बंद नव्हते, यापूर्वी पण नाही नाही यापूर्वी पण यापूर्वी पण शिरूरबेट भागामध्ये अवैध धंदो चालू आहे, अजून पण चालू आहे.
आणि आता ते म्हटले तरी म्हणून म्हटलं कारवाई मिळून आले तर शंभर टक्के कारवाई करण्यात येईल.
सर, आता तुम्हाला असंख्य पत्रकारांनी प्रश्न विचारलेले आहेत आणि तुम्ही त्या लेखी स्वरूपामध्ये लिहून घेतलेले आहेत. प्रत्येक पॉईंट टू पॉईंट तुम्ही त्याचा अभ्यास करून शिरूरला एक अ, मार्गदर्शक असं म्हणजे कायद्याची अशी काही व्यूहरचना करणार आहात?
हा, आता स सर्वप्रथम सर्वांशी आपल्याशी जनतेशी भेटून मी आता सर्व प्रश्न समजून घेतोय आणि त्याचा एक आराखडा तयार करणार आहे आणि त्याप्रमाणे जेवढं चांगलं काम करता येईल त्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
सर महिलांच्या सु- सुरक्षिततेसाठी आणि अ, दामिनी पथक होतं आपल्याकडे, आता अधिकारी नाहीत, महिला अधिकारी, त्या काय करतात?
तर महिला क- कर्मचारी नेमलेले आहेत. त्याच्यामध्ये अधिकारी आता सध्या अ, उपलब्ध नाही, ते अ, वैद्यकीय रजेवर आहेत, पण नवीन अधिकारी येतील आता एक दोन दिवसात. आल्यानंतर त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली जाईल आणि कामाला सुरुवात होईल.
झालं. अ, सर, आपण काय आवाहन कराल जनतेला?
जनतेला मी आवाहन करेन की अ, आपल्या मुलांना अ, जे अठरा वर्षाच्या खालील आहे त्यांनी आपली वाहने देऊ नये, की त्यांच्याकडून अपघात होऊ शकतो किंवा वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतो आणि जर त्यांच्यावर कारवाई झाली तर त्यांचं भविष्यात नुकसान होऊ शकतं. म्हणून अ, आपण आपल्या लहान मुलांना अ, वाहनं कोणत्याही प्रकारे देऊ नये आणि त्याचबरोबर जे काय असतील अ, वाहतुकीचे नियम ते सर्वांनी पाळावे, म्हणजे कोणाला काही अडचण येणार नाही.
धन्यवाद. धन्यवाद.